तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अगदी हिरवीगार अशी मस्त कोथिंबीर दिसत आहे. तर मार्केटमध्ये हिवाळ्यामध्ये अगदी छान कोथिंबीर भेटते आणि अगदी स्वस्त दरात मिळते. आणि ही कोथिंबीर बघताच मला काही राहवलं नाही आणि त्यामुळे मी ही कोथिंबीर घेऊन आले. आता हिला छान स्वच्छ करून घेतलेलं आहे, म्हणजे साफ करून घेतलं. त्यानंतर तिची एक देठं मुळं वगैरे काढून घेतलेली आहेत. थोडीफार देठं या ठिकाणी मी ठेवलेली आहेत. आणि आता हिला स्वच्छ असं धुवून सुकवून घेतलेलं आहे. आता हिला कट करून आपण याच्यापासून मस्त अशा क्रिस्पी kothimbir vadi तयार करणार आहोत. आता kothimbir vadi म्हणलं की सगळ्यांनाच प्रश्न पडला असेल की यात बरं काय नवीन. kothimbir vadi तर सगळ्यांनाच जमते, अगदी सोपीच असते, त्याच्यात काय नवीन वेगळं असणार आहे. कोथिंबीर घ्यायची, बेसन पीठ घ्यायचं, मस्त तिला वाफवायचं आणि छानपैकी तळून घ्यायचं, हो की नाही. आणि एवढ्याशा कोथिंबीर वड्यांसाठी 1 घंटा टाईम घालायचा. पण मी जर हे म्हणलं की या कोथिंबीर वड्या ज्या तुम्हाला दिसत आहेत ह्या फक्त मी 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार केल्यात, तर यावर विश्वास बसेल का? आणि महत्त्वाचं म्हणजे ही वाफवून किंवा उकडून तयार केलेली नाही, अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार केलेली असली तरी देखील अगदी छान क्रिस्पी आहे, अजिबात तेलकट झालेली नाही, कुरकुरीत तर आहेच आहे, चवीला देखील भन्नाट आहे आणि सोबत तुम्ही तिची जाळी बघू शकता, अगदी हलकी फुलकी आणि जाळीदार ही आपली kothimbir vadi तयार झालेली आहे. आता ही kothimbir vadi बघितल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये सर्व आलंच असणार की आपण नेहमी जे कोथिंबीर वड्या तयार करतो त्याच्यापेक्षा ही थोडीशी वेगळीच आहे. आणि चवीचं म्हणाल तर बनवून बघा. चला मग पटकन recipe ला सुरुवात करूयात. तर नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप असं मनापासून स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे master kitchen queen. आणि आज आपण बघतोय अगदी क्रिस्पी, कुरकुरीत, चवदार, हलकी फुलकी जाळीदार अशी kothimbir vadi अगदी 15 मिनिटांमध्ये कशी तयार करायची. तर सुरुवातीला कोथिंबीर वडीसाठी लागणारं साहित्य म्हणजे कोथिंबीर, तेही छान निवडून घेतलेली आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून तिला कोरडी करून घेतली. आता या ठिकाणी तुम्ही त्या कोथिंबीरला देठं बघू शकता. तर मी पूर्णपणे याची देठं काढलेली नाहीत, कारण देठांमध्ये देखील चव असते आणि छान असा त्याचा वास असतो, त्यामुळे थोडीफार देठे मी या ठिकाणी घेतलेली आहेत. आता ही छान आपण कट करून घेणार आहोत. तर अगदी बारीक बारीक होईल तितकी बारीक आपण याला कट करून घेऊयात. तर कोथिंबीर जितकी बारीक छान कट केली जाईल वड्या तितक्या सुंदर तयार होतात. त्यामुळे शक्यतो कोथिंबीर जेवढी बारीक कट करता येईल तितकी आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी सर्व कोथिंबीर बारीक अशी कट करून घेतलेली आहे. आता ही आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर बघू शकता कोथिंबीर मी छान कट केलेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही कोथिंबीर कट करून घ्यायची आहे. आता ही कोथिंबीर मोजण्यासाठी आपण घरातली कोणतीही वाटी घेणार आहोत आणि त्याचं प्रमाण आपण या ठिकाणी वापरणार आहोत. तर एका वाटीच्या आकाराने मी ही कोथिंबीर मोजली तर ही 3 वाटी भरलेली आहे. तर 3 वाटी कोथिंबीरीसाठी 2 वाटी बेसन मी घेतलेलं आहे. बेसनचं प्रमाण म्हणजे चणा डाळीच्या पिठाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी देखील चालेल. आता या ठिकाणी 2 वाटी बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर आपण याचं एक मस्त असं पातळ बॅटर तयार करून घेणार आहोत. आणि त्यासाठी या ठिकाणी मी वापरणार आहे 2 वाटी पाणी. तर जेवढ्या प्रमाणामध्ये आपण बेसन घेतलं तितकंच आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. तर सुरुवातीला 3 वाटी कोथिंबीर म्हणजे कट केल्यानंतर 3 वाटी कोथिंबीर आणि त्यासाठी लागणारं बेसन म्हणजेच 2 वाटी घेतलेलं आहे. आणि 2 वाटी बेसनामध्ये थोडंसं मीठ घालून मी यामध्ये 2 वाटीच पाणी घातलेलं आहे. जर पाण्याची आवश्यकता लागली तर आपण थोडंसं पाणी आणखी यामध्ये ॲड करूयात.
आता या बेसनामध्ये पाणी घातल्यानंतर अगदी सुळसुळीत असं आपण याचं एक बॅटर तयार करून घेणार आहोत. अगदी पातळ असं स्वरूपाचं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. याच्या सर्व गाठी आपण फोडून घेणार आहोत. त्याला छान मी मिक्स करून घेते आणि त्यानंतर शेवटी मी तुम्हाला दाखवणार आहे की कितपर्यंत आपण याला पातळ केलेलं आहे. तर बघू शकता, चमच्याच्या मदतीने मी दाखवत आहे. तर अशा पद्धतीचं पातळ बॅटर आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडंसं पाणी तुम्ही आणखी घातलं किंवा पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी देखील चालेल. फक्त यामध्ये असणाऱ्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. तर छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे, अगदी परफेक्ट असं. आता जसं की मी तुम्हाला सांगितलं की आपण ह्या कोथिंबीर वड्या वाफवून किंवा उकडून न घेता डायरेक्ट तयार करणार आहोत, तर त्यासाठीच आपण एक फोडणी तयार करून घेऊयात. तर सुरुवातीला गॅसवर ठेवली एक कढई. कढई छान गरम झाली की त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं आणि 1 चमचा जिरे घातलेले आहेत. आणि या जिरे छान तडतडून झाले की यामध्ये घालूयात शेंगदाण्याचं कूट. तर कच्चे शेंगदाणे थोडेसे खलबत्त्यामध्ये ओबडधोबड मी कुटून यामध्ये घातलेले आहेत. तुमच्या लक्षात आलंच असेल. तर शेंगदाणे अगदी बारीक न करता थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत आणि मिक्सरला न फिरवता शक्यतो खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला शेंगदाणे आवडत असतील तर घातले तर चालतील किंवा तुम्हाला आवडत नसल्यास स्किप केलं तरी देखील चालेल. अर्धा मिनिटभर शेंगदाणे परतून झाल्यानंतर यामध्ये घालूयात हिरवं वाटण. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 10-15 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि 1 चमचा जिरे असे वाटून घेतलेले आहे. तर पाणी न घालता याचं वाटण तयार केलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार, म्हणजे तुम्हाला तिखट कमी जास्त लागतं त्या प्रमाणानुसार यामध्ये ते वाटण घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालूयात 1 चमचा तीळ आणि छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. तर या ठिकाणी गॅसची फ्लेम सुरुवातीपासून मी अगदीच कमी ठेवलेली आहे. मिनिटभर आपण हे सर्व मस्त असं परतून घेऊयात. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अगदी छान असं हे परतून झालेलं आहे. आता यामध्ये घालणार आहोत थोडीशी हळद. हळदीमुळे आपल्या वड्यांना मस्त असा रंग येतो. त्यानंतर घालूयात चवीपुरतं मीठ. तर सुरुवातीला बेसनमध्ये देखील आपण मीठ ॲड केलेलं आहे, त्यामुळे अगदी कमी मीठ आपण या ठिकाणी घालणार आहोत. तर मीठ घालत असताना मात्र या ठिकाणी काळजी घ्यायची आहे, कारण जास्त मीठ पडलं तर वड्या आपल्या खारट होऊ शकतात. कारण आपण बेसन पिठात देखील मीठ घातलेलं असतं आणि इथे देखील मीठ घालतो, त्यामुळे मिठाचं प्रमाण अगदी व्यवस्थित तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे. तर हे परतत असताना तुम्हाला हवे असल्यास तुम्ही धना जिरा पावडर किंवा गरम मसाला देखील यामध्ये ॲड करू शकता. मी असं काहीही यामध्ये घातलेलं नाही, फक्त हळद, मीठ आणि हिरवा ठेचा घातलेला आहे. आणि तरी देखील ही आपली जी kothimbir vadi आहे चवीला अगदी चवदार तयार होते. आता हे छान जिन्नस परतून झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघितलं असेल की यामध्ये मी आपण कट करून घेतलेली सर्व कोथिंबीर घातलेली आहे. कढईमध्ये कोथिंबीर घातल्यानंतर या ठिकाणी एक महत्त्वाची काळजी घ्यायची, ती म्हणजेच कोथिंबीर कढईत घातल्यानंतर अगदी अलगद हाताने आपल्याला ती मिक्स करायची आहे आणि अर्धा ते 1 मिनिटभर परतून घ्यायची आहे. तर ही कोथिंबीर आपण मिनिटभर परतून घेतल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता ती आकाराने थोडीशी कमी झालेली आहे.
आता यामध्ये घालणार आहोत आपलं जे तयार केलेलं बेसनचं बॅटर होतं ते. ते एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि ते संपूर्ण यामध्ये आपण घालून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम सुरुवातीपासून आत्तापर्यंत मी अगदीच कमी ठेवलेली आहे आणि आता हे बॅटर घालून झाल्यानंतर छानपैकी आपण याला मिक्स करून घेणार आहोत. कढईमध्ये ज्यावेळेस आपण बेसनचं बॅटर घालतो ते घालून झाल्यानंतर लगेचच आपण याला मिक्स करत राहणार आहोत, नाहीतर हे एकत्र जमा होऊ शकतं किंवा यामध्ये गाठी तयार होतील आणि वड्या पाडताना मात्र त्या एकसारख्या छान अशा तयार होणार नाहीत किंवा वड्या पाडल्या जाणार नाहीत. म्हणून लगेचच आपण यामध्ये ज्यावेळेस बेसन घालतो त्यावेळेस अगदी छानपैकी हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी घट्ट होईपर्यंत आपल्याला ह्याला एकटं सोडायचं नाही, तर असंच फिरवत राहायचं आहे. तर बघू शकता सुरुवातीपासून आतापर्यंत 1 ते 1.5 मिनटं झालेलं आहे आणि आधीपेक्षा थोडंसं हे बॅटर घट्ट झालेलं आहे. पुन्हा आपण याला आणखी 1 ते 2 मिनटं असंच परतून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण जसजसं ह्याला फिरवत आहोत तसतसे थोडं थोडं घट्ट होत जात आहे. तर जसे की मी तुम्हाला सांगितलं की अगदी कमी वेळामध्ये आपण ह्या वड्या तयार करणार आहोत. तर या ठिकाणी शेवटी मी सांगणारच आहे की आपल्याला हे अशा पद्धतीने कोथिंबीर वड्या तयार करण्यासाठी म्हणजे ही उकड तयार करण्यासाठी किती वेळ लागलेला आहे. आणि आता तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असं आपलं कोथिंबीर वडीचं हे जे सारण किंवा मिश्रण आहे हे तयार झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूयात. आता हे अशा पद्धतीचं मिश्रण तयार होण्यासाठी आपल्याला सुरुवातीपासून आत्तापर्यंत 4 मिनिटांचा वेळ लागलेला आहे. तर या ठिकाणी 4च मिनिटं आपल्याला लागलेली आहेत. आता यापासून आपण कोथिंबीर वड्या थापून मस्त अशा तयार करणार आहोत. तर तुम्ही बघितलं असेल की ज्या ठिकाणी आपण कोथिंबीर वड्या वाफवून घेतो आणि 15 ते 20 मिनिटं त्याला वाफवण्यासाठी लागतात, तर ही पद्धत वापरून अगदी 4च मिनिटांमध्ये आपण त्याची उकड काढलेली आहे. आता त्यानंतर एका प्लेटला अशा पद्धतीने मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे वड्या कट करून घेतल्यानंतर सहज काढता येतील. त्यानंतर गरम असतानाच हे सर्व आपण मिश्रण यामध्ये घालून छानपैकी थापून घेऊयात आणि एकसारख्या आकारामध्ये मस्त अशा वड्या आपण पाडून घेणार आहोत. तर कढईतलं सर्व मिश्रण मी प्लेटमध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे गरम असल्यामुळे आपल्याला चमच्याच्या मदतीनेच याला छानपैकी आकार द्यायचा आहे, म्हणजे थापून घ्यायचा आहे. आणि गरम असतानाच हे जर आपण प्लेटमध्ये अशा पद्धतीने थापून घेतलं तर अगदी छानपैकी सेट होतं. त्यामुळे गरम असताना चमच्याच्या किंवा उलथण्याच्या मदतीने अशा पद्धतीने आपण याला प्लेटमध्ये पसरून घेऊयात. आता तुम्हाला वाटत असेल की अशा पद्धतीने जर आपण कोथिंबीर वड्या तयार केल्या तर चवीमध्ये फरक येत असेल, तर नक्कीच चवीमध्ये फरक येतो. पण मात्र नेहमी ज्या कोथिंबीर वड्या तयार करतो ना त्यापेक्षा देखील अगदी कितीतरी पटीने छान अशा चविष्ट कोथिंबीर वड्या तयार होतात. त्यामुळे एकदा करून बघा आणि त्यानंतर मात्र कमेंट्समध्ये सांगायला मला विसरू नका की तुम्ही नेहमी बनवता त्या कोथिंबीर वड्या आणि ह्या कोथिंबीर वड्या या दोघांमध्ये तुम्हाला कोणती kothimbir vadi आवडली. आणि सोबतच हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात हे देखील कळवायला विसरू नका. तर या ठिकाणी प्लेटमध्ये आपण छान या कोथिंबीर वड्या थापून घेतलेल्या आहेत, म्हणजे असं छान पसरून घेतलेल्या आहेत. आता यांना पूर्णपणे थंड होऊ देऊ आणि त्यानंतर मात्र आपल्याला हव्या त्या आकारामध्ये या वड्या आपण कट करून घेणार आहोत. आता तुम्हाला वड्या जर सगळ्या एकसारख्या आकारामध्ये हव्या असतील तर काय करायचं, आता हे मिश्रण गरम असतं त्यामुळे हाताला थोडंसं थंड पाणी लावायचं, पाण्यामुळे हाताला अजिबात भाजत नाही.
आणि दाखवल्याप्रमाणे थोडंसं थापून घ्यायचं, म्हणजे अगदी वड्या पाडत असताना अगदी एकसारख्या तयार होतात. आता याला 20 मिनिटांसाठी आपण थंड करून घेऊयात आणि थंड झाल्यानंतर चाकूच्या मदतीने आपण याला कट करून घेणार आहोत. तर कोथिंबीर वड्यांचं जे मिश्रण तयार केलं होतं ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर चाकूच्या मदतीने आपण याला कट करून घेत आहोत. तर तुम्हाला लहान मोठ्या ज्या आकारामध्ये ह्या कोथिंबीर वड्या कट करायच्या असतील त्या कोथिंबीर वड्या तुम्ही तशा पद्धतीने कट करून घेऊ शकता. आता हे कोथिंबीर वड्या अशा पद्धतीने कट करून एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून तुम्ही फ्रीजला देखील स्टोअर करू शकता आणि 4 ते 5 दिवसांसाठी आरामात याचा आस्वाद घेऊ शकता. पण मात्र कितीही क्वांटिटीत केल्या तरी देखील ह्या चवीला इतक्या चवदार असतात की त्या आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करण्याची वेळच येत नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशा आकारामध्ये आपण kothimbir vadi कट करून घेतलेली आहे. आता सर्व कोथिंबीर वड्या आपण तळून घेणार आहोत. तर गॅसवर कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता ह्या कोथिंबीर वड्या तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि तेल मात्र बऱ्यापैकी गरम झालेलं असलं पाहिजे. तर या ठिकाणी आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण कोथिंबीर वड्या घालून घेऊयात. तर या ठिकाणी एक काळजी घ्यायची ती म्हणजेच कोथिंबीर वड्या तेलात घातल्यानंतर तेल इथपर्यंत गरम झालेलं असलं पाहिजे की तेलामध्ये कोथिंबीर वडी घातल्यानंतर त्याच्या बाजूनी बुडबुडे आले पाहिजेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता अशाच पद्धतीचं तेल गरम झालेलं असलं पाहिजे. यापेक्षा जर कमी तेल गरम झालं असेल तर मात्र kothimbir vadi तेलकट होऊ शकते किंवा जास्त गरम झालेलं असेल तर तेलामध्ये कोथिंबीर पूर्णपणे जळून जाईल आणि kothimbir vadi लगेच तळल्या जाईल, पण आतमध्ये मात्र ती क्रिस्पी होणार नाही. त्यामुळे तेल मी दाखवल्याप्रमाणेच अशा पद्धतीचं तयार झालेलं असलं पाहिजे, म्हणजेच गरम झालेलं असलं पाहिजे आणि गॅसची फ्लेम मात्र आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर ह्या कोथिंबीर वड्या तळण्यासाठी आपल्याला 3 ते 4 मिनिटांचा वेळ लागतो आणि अगदी 3 ते 4च मिनिटांमध्ये ही kothimbir vadi अगदी सुंदर रंगावरती तळली जाते आणि आतपर्यंत छान जाळीदार आणि क्रिस्पी कुरकुरीत अशी तयार होते. आणि ते 4 मिनिटं झालेली आहेत आणि आपली kothimbir vadi देखील तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट तर झालेलीच नाही आणि सोबतच मस्त तिला अशी जाळी आलेली आहे, छान रंगावर तळली गेलेली आहे आणि अगदी हलकी फुलकी झालेली आहे. आता ह्या कोथिंबीर वड्या मी काढून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व कोथिंबीर वड्या देखील आपण तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता सुरुवातीपासून म्हणजे कोथिंबीर कट करण्यापासून ते कोथिंबीर वडी तळण्यापर्यंत फक्त आणि फक्त मला 10 ते 12 मिनिटांचा वेळ लागलेला आहे. आणि या ठिकाणी अगदी चवदार कुरकुरीत क्रिस्पी kothimbir vadi मस्त असा ताव मारण्यासाठी तयार आहे. तर या ठिकाणी आपली kothimbir vadi हातात घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छानपैकी ती तयार झालेली आहे आणि हाताला अजिबात तेल लागलेलं नाही, म्हणजे ती तेलकट देखील झालेली नाही आणि आतपर्यंत छान जाळीदार अशी तयार झालेली आहे, अगदी हलकी फुलकी आहे आणि चवीचं म्हणाल तर अगदी चवदार आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्हाला kothimbir vadi खावीशी वाटेल तर त्यावेळेस टाळाटाळ न करता अगदी 15 मिनिटांमध्ये ह्या कोथिंबीर वड्या तयार करून तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता.
तर आज आपण आपल्या मास्टर किचनमध्ये अगदी वेगळ्या पद्धतीने कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये कोथिंबीर वड्या, तेही क्रिस्पी, कुरकुरीत, चवदार आणि हलक्या फुलक्या जाळीदार कशा तयार करायच्या हे बघितलेलं आहे आणि तेही भरपूर अशा टिप्स आहेत. तर नक्कीच तुम्हाला आजची recipe आवडली असणार, तर नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सोबत चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. वेळात वेळ काढून आजची recipe बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद.